Welcome back to Ignite Physical series. So आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वर्कआउटच्या आधी वॉर्मअप काय करतात. मुलं काय करतात, स्टार्टिंगलाच इव्हेंटला स्टार्ट करतात, आठशे मीटर, सोळाशे, गोळाफेक स्टार्टच करतात. पण असं करायचं नसतं. याच्या आधी आपल्याला स्ट्रेचिंग करायची असते, त्याच्यानंतर वॉर्मअप करायचं असतं. वॉर्मअप केल्याने काय होतं, आपली बॉडी थोडी गरम होते आणि आपलं आपण जे इव्हेंट करतो ना सोळाशे वगैरे, त्याला आपली बॉडी तयार होते है ना, आणि ते आपलं अजून छान होतो. वॉर्मअप नाही केल्यावर आपली बॉडी थंड असते आणि आपण जो स्टार्ट वगैरे घेतो ना ते होत नाही प्रॉपरली. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वॉर्मअप कुठले कुठले करायचे असतात. चला स्टार्ट. आधी तर आपल्याला जंप मारायचे, नॉर्मल जंप तुम्ही तुमच्या हिशोबाने मारा, शंभर दोनशे normal. Then change change change. हा जो वर्कआउट करते तो टोवर करायचा आहे. ओके, पाय पूर्ण जमिनीला फ्लॅट नाही लागले पाहिजे, हे पाय पूर्ण फ्लॅट नाही लागले पाहिजे. हे सगळं करते ते टोवर करायचं आहे आपल्याला. Then change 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 change. बस एवढे तुम्हाला वॉर्मअप करायचे आहेत. याच्यानंतर साठ मीटर सत्तर मीटर आपली बॉडीची साठ ते सत्तर एन सत्तर पर्सेंट एनर्जी लावून स्प्रिंट मारायचे आहेत. पाच ते सात स्प्रिंट मारले, त्याच्यानंतर तुम्ही तुमचा कुठल्याही इव्हेंटची प्रॅक्टिस करा. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं वॉर्मअप कसं करतात. नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन शंभर मीटरचे बेसिक कोर वर्कआउट काय असतात ते सांगेन. आणि अ, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि चांगली प्रॅक्टिस करा, मन लावून प्रॅक्टिस करा, कंटिन्यू प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिसला ब्रेक देऊ नका अजिबात. आठवड्यातून फक्त एक दिवस ब्रेक द्या, त्यात सुद्धा तुम्ही बॉडीला मसाज करा, आयसिंग करा, बस. बाय.